नाही देव राहत आहे तो माणसात. गाडगे बाबांनी माणूस पाहिला ना धर्म पाहिला, जात पाहिली. हातात एक खराटा आणि डोक्यावर फडके. गाडगे घेऊन स्वच्छता आरोग्यासाठी गावगावी काय ते धावून दीन दुबळ्या समाजाला समाजाच्या हितासाठी गेले वाहून. आप आप कर जुळता तात बाबा तुमचे हे कार्य पाहून. कीर्तना कीर्तनातून केले जनप्रबोध. स्वच्छतेचा दिला ज्यांनी मंत्र, माना मानसात देऊनी देवाच्या दर्शन जगण्याच्या दिले तंत्र. संत तसे एक होते, स्वच्छ केले ज्यांनी जना. अंधश्रद्धा ना पाळणी केले शुद्ध सर्व मना. साधी राहणी उच्च शिकवण बाबा तुम्ही जगाला शिकवली. स्वच्छतेचा मंत्र फुकावून भारतीय संस्कृती टिकवली. दगड आणि देव यातील फरक जगा तुमच्यामुळे समजला. माणसात देव शोधना संत माणूसांना उमजला. कोडूनी कोटी केले कण कोटीला स्वैतासाठी वनवन फिरून कणकण झिजले. बाबा दुःखी जनतेसाठी गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा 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 गे देवकी नंदन गोपाळा. धन्यवाद.